ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत पूर्ण झालेल्या कामांचे कुशल बिले दोन महिन्यांपूर्वी दाखल केले, मात्र अद्यापपर्यंत गंगापूर पंचायत समिती कार्यालयाकडून हे बिले ऑनलाईन न केल्याने संबंधितांची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी आणि बिले ऑनलाईन करण्यात यावे, अन्यथा बावीस एप्रिल रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणास बसणार असल्याचा इशारा लाभार्थी शेतकऱ्यांनी तहसील कार्यालय तसेच सहाय्यक गट विकास अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात देण्यात आला आहे.
गंगापूर तालुक्यातील वडगाव टोकी, बाभुळगाव, वडाळी, भिव धानोरा, टेंभापुरी, झोडेगाव या गावातील लाभार्थ्यांनी महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत एकूण सव्वीस लाभार्थ्यांनी गाय गोठा, विहिरी, शेततळ्याची कामे पूर्ण करून कुशल देयकाचे परिपूर्ण प्रस्ताव गंगापूर पंचायत समिती कार्यालयात दोन महिन्यापूर्वी दाखल केले. लाभार्थ्यांनी दाखल केलेले कुशल देयके मार्च महिन्यातच ऑनलाईन होऊन शासन मागणी सादर होणे आवश्यक होते, परंतु संबंधितांनी ऑनलाईन देखील केले नाही. संपूर्ण एकूण सव्वीस प्रस्ताव पंचायत समिती कार्यालयात धुळखात पडलेले असल्याचा आरोप लाभार्थी शेतकऱ्यांनी केला आहे. कुशल देयके ऑनलाईन होऊन बिले मिळावे म्हणून लाभार्थी दोन महिन्यापासून पंचायत समिती कार्यालयात हेलपाटे मारत आहे. संबंधितांची चौकशी करून कुशल देयके ऑनलाईन करून देण्यात यावी, अन्यथा बावीस एप्रिल रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचा इशारा सुरेश शेजूळ, संजय बेडवाल, कुसुम आंबाडे, मच्छिंद्र तांबे, धोंडीराम दातार, ज्ञानेश्वर नरोडे, प्रकाश शिंदे, सुधाकर शेजूळ, सुवर्णा शेजूळ, संतोष टाटू, विकास आंबाडे, विनायक पडोळ, बाळू नरोडे, आबासाहेब चव्हाण, रमेश चव्हाण, बालकिसन मोटकर, बाबासाहेब म्हस्के, दिनकर गंडे, योगेश इंगळे, सुधाकर ढोले, शेषराव गुंजाळ, ज्ञानेश्वर लिंगायत आदींनी निवेदनाद्वारे दिला आहे. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.
गावाचं नाव.
हां, सुरेश किसन आंबाडे, फायलीवर नाव कुसुम सुरेश आंबाडे असं आहे. शेततळ्याचे काम पूर्ण झालेलं असून पन्नीचे बिल दाखल केलेलं आहे, पण ते ऑनलाईन झालेच नाही. मग ते व्हायला पाहिजे होतं, का नाही झालं? इतके दिवसापासून आम्ही चकरा मारते, ते झालेच नाही. तेवढं व्हायला पाहिजे अशी विनंती होती आमची.
फेब्रुवारीमध्ये फाईल दिली दिली होती आणि आम्ही इथं आलो, चार पाच दिवस आम्ही आम्ही त्याचा पाठलाग करू लागलो आणि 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 त्या फायली एक तर सापडतच नव्हत्या. इकून तिकून ते कसं तरी एका त्या तेलंगे साहेब त्यांच्या टेबलाखाली फायली सापडल्या, त्याच्यावर फार धूळ पडले पडलेला होता. आणि आम्ही आता जर आमचं काम झालं झालं ऑनलाईन जर झालं नाही तर आम्ही इथून पुढे सात पाच ते सात दिवसांनी आम्ही उप उपोषणाला बसणार आहे.
आज आज आम्ही या ठिकाणी सर्व संबंधित लाभधारक शेतकरी झोडेगाव या ठिकाणाहून या पंचायत समिती गट विकास अधिकारी कार्यालय गंगापूर या ठिकाणी आलेलो आहोत. आमचे रोहयो कुशल योजनेअंतर्गत आमचे गायगोठ्याचे तसेच शेततळे गायगोठ्याचे फाईल तशाच ठेवलेल्या आहे. आर्थिक न जे दोन हजार तेवीस चोवीस हे आर्थिक वर्ष होतं त्याच्यामध्ये यांच्या अधिकाऱ्याच्या हलगर्जीपणामुळं आमच्या संबंधित जवळजवळ झोडेगावातील आणि आजूबाजूतील सर्व शेतकऱ्यांच्या सव्वीस फायली अशाच या कार्यालयामध्ये पडून राहिलेल्या आहेत. वेळोवेळी आमच्या गावातील सरपंच असतील, त्यानंतर रोजगार सेवक असतील, यांनी वेळोवेळी खूप पाठपुरावा केला. पाठपुरावा केल्याच्या नंतरसुद्धा इथले संबंधित जे अधिकारी आहेत यांनी आमच्या तशाच फायली ज्या आर्थिक वर्षाच्या तशाच गायगोटे असतील, शेततळ्याच्या असतील, ज्या शेतकऱ्यांनी खूप हालाकीत म्हणजे त्यांची गहाण ठेवून सोने नाणे गहाण ठेवून ते काम करून घेतलं, पण या हलगर्जीपणामुळे ह्या फायली तशाच तेच काम तसंच रखडलेलं आहे, ती बिलं तशीच पडून आहेत. म्हणून आम्ही निवेदन घेऊन आज पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी आलेलो होतो. पण या ठिकाणी जे गट विकास अधिकारी आहेत, संबंधित बी डी ओ आहेत, ते या ठिकाणी नाही आहेत आणि जे सहाय्यक गट विकास अधिकारी आहेत त्यांनी आमचं निवेदन या ठिकाणी घेतलेलं नाही आहे. म्हणून म्हणून आम्ही सर्वजण याचा निषेध करतोय आणि सर्व शेतकरी आम्ही सोमवारपासून या ठिकाणी आमचा जर आमचा या ऑनलाईन फाईल नाही झाल्या तर आम्ही गुरुवारपासून या ठिकाणी उप सोमवारपासून आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत.